shree swami samarth. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आपण दररोज सकाळी उठून आंघोळ वगैरे आटोपल्यानंतर सकाळची आपण देवपूजा करत असतो किंवा इतर विशेष दिवशी काही विशेष सेवा करत असतो. तर बघा, आपण काही सेवा करत असताना आपल्या हातून काही थोडी चूक झाली तर समजा काही झालं तर लगेच आपल्याला मनात येतं की आपण काहीतरी चुकलेलो आहो. म्हणून प्रत्येक गोष्ट ही आपल्याला माहीत असायला हवी, म्हणजे कशी करावी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्या देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर कुठला मंत्र म्हणून अभिषेक करायचा किंवा काय वाचायचं म्हणजे तो अभिषेक आपण करायचा आणि अभिषेक कसा करायचा, पाण्याने करायचा, दुधाने करायचा की तुपाने करायचा, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ते मंत्र कुठले आहेत आणि अभिषेक कसा करायचा ते सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या या व्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, तुमच्याकडे जर का स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो जरी असेल तर त्यावर तुम्ही श्री सूक्त, पुरुष सूक्त आणि पवमान सूक्त हे म्हणायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही अभिषेक करतात तर त्या वेळेला हे तुम्ही म्हणायचं आहे. प्रत्येक देवी देवतेचं म्हणजे आपण पूजन करताना कोणता मंत्र किंवा सूक्त म्हणायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे जर का विष्णू लक्ष्मी फोटो असेल तर त्या फोटोवर तुम्ही पुरुष सूक्त आणि श्री सूक्त हे म्हणायचं आहे. बघा, फोटो किंवा मूर्तीवर अभिषेक करताना पाणी, दूध, तूप यांपैकी काय वापरायचं आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर बघा, धन्वंतरी हे आयुर्वेदाची देवता आहे. तर धन्वंतरी जर फोटो असेल तर त्यावर तुम्ही धन्वंतरी मंत्र एक माळ आणि पुरुष सूक्त हे म्हणायचं आहे. धन्वंतरी देवतेचं पूजन हे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी हे दरवर्षी दिवाळीच्या वेळेला करत असतो. खंडेराव महाराज हे आपले कुलदैवत आहेत, तर खंडेराव महाराजांच्या टाकावर तुम्ही रुद्र अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हे कुलदेवीचे टाक असतात, म्हणजे देवाऱ्यामध्ये ते आपण ठेवलेले असतात. तर कुलदेवीच्या टाकावर तुम्ही श्री सूक्त हे म्हणायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही अभिषेक करतात तर त्या वेळेला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपण गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या देव्हाऱ्यात असते, तर त्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्र आणि श्री सूक्त हे म्हणायचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती देखील आपल्या देव्हाऱ्यात असते, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना पुरुष सूक्त हे तुम्ही म्हणायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना तुम्ही रुद्र आणि शिवमहिम्न स्तोत्र हे म्हणायचं आहे.
बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र हे असेल, जर का नसेल तर कोण तुमच्या जवळच्या कोणत्याही स्वामी समर्थ केंद्रावर जाऊन तुम्ही ते घेऊन येऊ शकतात किंवा जर का तुम्ही त्र्यंबकेश्वरला गुरुपीठला गेले तर तिथे देखील तुम्ही घेऊ शकतात. तर बघा, श्रीयंत्रावर तुम्ही श्रीसूक्त हे म्हणायचं आहे अभिषेक करताना. सुखसमृद्धी यंत्र असेल तर त्या यंत्रावर देखील तुम्ही श्रीसूक्त हे म्हणायचं आहे. बघा, तुमच्याकडे श्रीरुद्र यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र असेल तर त्या दोन्ही यंत्रांवर अभिषेक करताना रुद्र आणि शिवमहिम्न स्तोत्र हे म्हणायचं आहे. कुबेर यंत्रावर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे म्हणायचं आहे अभिषेक करताना. सत्यनारायणाचा फोटो तुमच्याकडे जर असेल तर त्यावर अभिषेक करताना तुम्ही पुरुष सूक्त हे एक वेळा म्हणायचं आहे. लक्ष्मी मातेचा फोटो जर का तुमच्याकडे असेल तर त्या फोटोवर अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त हे म्हणायचं आहे. तर ते श्रीसूक्त तुम्ही एक वेळा किंवा सोळा वेळा देखील म्हणू शकतात. एक किंवा सोळा कितीही वेळा तुम्ही म्हणू शकतात. तर इथे बघा, माझ्याकडे आरोग्य यंत्राचा फोटो नव्हता, तर आरोग्य यंत्रावर अभिषेक करताना तुम्ही महामृत्युंजय मंत्र हा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्ही तो म्हणायचा आहे. तर बघा, आता फोटोवर किंवा मूर्तीवर किंवा यंत्रावर कशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करायचा आहे तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, जेवढे फोटो असतील तर त्यावर अभिषेक करताना तुम्ही पाण्यामध्ये फूल बुडवायचं आहे आणि त्या फुलाने पाणी शिंपडायचं आहे फोटोवर, म्हणजे फोटो हे पाण्याने खराब होणार नाहीत. आणि नंतर बाकी सर्व जे काही मूर्ती असतील, टाक असतील, यंत्र असतील तर त्यावर चमच्याच्या साहाय्याने किंवा गळतीपत्र जे असतं त्या साहाय्याने अभिषेक करायचा आहे. आणि बघा, अभिषेक करताना जर का दूध नसेल किंवा तूप देखील नसेल तरी देखील तुम्ही शुद्ध पाण्याने हा अभिषेक करायचा आहे. दूध किंवा तूप आवश्यकच आहे असं नाही, पण जर का असेल तर त्याने तुम्ही करू शकतात आणि नसेल तर नुसत्या शुद्ध पाण्याने देखील तुम्ही कोणत्याही यंत्रावर किंवा मूर्तीवर किंवा टाकावर किंवा फोटोवर तुम्ही अभिषेक करू शकतात. तर बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तर ते देखील कळवा, म्हणजे ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की आणण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.